नमस्कार, मी Bhakti Ratnparkhi म्हणजे तुमच्या सगळ्यांची आवडती देवकी. आज आम्ही इकडे सुख म्हणजे नक्की काय असं असतं या सेटवर आलो आहे आणि आज आमचा लास्ट डे आहे शूटचा आणि आम्ही आता शेवटी शेवटी आमच्याशिवाय सिरियल कशी संपणार ना, म्हणून आम्ही 2 दिवस आलो होतो शूट करायला. शालिनीला शेवटचा त्रास द्यायला असं.
शेवटचा त्रास द्यायला.
तर मजा आली आणि खूप आम्हाला शूटला 2 दिवस होतो आम्ही शूटिंगला आणि खूप दिवसानंतर आलो आणि खूप चेंजेस झाले होते सेटवरती आणि कुठेतरी जुन्या आठवणी सगळ्या परत आठवत होत्या आणि खूप जरा इमोशनल व्हायला होत होतं, पण मजा आली. <laughs>
Yes. नमस्कार, मी संजय म्हणजेच तुमचा लाडका उदय शिर्के पाटील. सुख म्हणजे नक्की काय असतंचा प्रवास जवळपास 4.25 वर्ष मला वाटतं झाला आहे. म्हणजे 1261 एपिसोड पूर्ण करतोय आणि आमचं 3.25 3.5 वर्षांपूर्वी हा ट्रॅक संपला होता आणि पुन्हा आम्ही हा दी फायनल एंड करायला आम्ही मागचे 2-3 दिवस शूट करतोय. आता इकडे फार गजबजलं आहे, म्हणजे बराच सेट वाढवला गेला होता. इथे आणखी आणखी एका सिरियलचं शूटिंग सुरू आहे, त्याच्यामुळे सगळं असं भरून गेलेलं आहे सेट. आम्ही होतो तेव्हा थोडंसं मोकळं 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 ढाकळं होतं. आता <laughs> तेव्हा आम्ही फक्त आम्हीच असायचो आणि तेव्हाची जी काही मस्ती मजा केलेली सगळी आठवत होती आणि पुन्हा एकदा आम्ही ते 3-4 दिवस अनुभवले.
फक्त आम्हीच होतो सेटवरती.
आमचा सेट आमचाच वाटतो, म्हणजे प्रश्नच नाही. म्हणजे मध्ये जो काही गॅप गेला त्या गॅपनंतर सुद्धा आल्यानंतर ते आपलंसं आणि या सगळ्या गोष्टी, फार खेळीमेळीचं वातावरण आणि सहजता ती होतीच या 3-4 दिवसात. सो मजा केली या 3-4 दिवसात आणि सगळे मागचे जे काही आमचे किस्से, मस्ती, मजा, वेगळे वेगळे अनुभव आम्ही सगळे पुन्हा एकदा डिस्कस केले सेटवरती. खूप मजा आली.
नक्कीच प्रेक्षक तुम्हाला मिस करतच होते, कारण तुमचा ट्रॅक संपल्यानंतर तुम्हालाही रिस्पॉन्स येत असेल की देवकी आणि आम्हाला उदयला पाहायचं आहे, कारण त्यांची केमिस्ट्री खरंच अफलातून होती.
हो हो हो. अफलातून होती, हो हो.
तुमचा डायलॉग डिलिव्हरी.
आम्हाला लोक म्हणायचे की तुमचा पुनर्जन्म का नाही होत आहे किंवा कधी होणार आहे, होणार आहे का?
हो हो. ॲक्च्युली मध्यंतरी त्यांचा असा विषय झाला होता की उदय म्हणजे पुनर्जन्म नाही, पण सेम दिसणारे फेसेस असतात, तर तसा सेम दिसणारा एक मुलगा म्हणून आपण आणायचा असा विचार चालला होता त्यांचा. पण ते आता ऑफकोर्स एवढे एपिसोड झाल्यानंतर मग कुठेतरी त्याचा एक एंड असतोच, तर तो एंड आलेला आहे. आणि म्हणतो ना की शालिनीने सगळ्यांना त्रास दिला, खरं तर आम्ही तिला सपोर्टही केला होता, तरीसुद्धा तिने आम्हाला मारलं. पण तिला तिची त्या शिक्षा मिळणारच आहे. तिचे जी कर्म होते ते वाईट होते, त्याच्यामुळे तिला ती शिक्षा मिळणार आहे आणि ती तुम्हाला बघायला मिळणार आहे शेवटच्या एपिसोडमध्ये. सो बघायला विसरू नका, सुख म्हणजे नक्की काय असतं.
नक्कीच. नक्कीच एंड होतोय पण भरून सुद्धा येतंय, कारण असं आहे ना की सेकंड सीझन चालू झाला, पण आता असं वाटतंय का की थर्ड सीझन पण चालू करा, थांबू नका, की काहीतरी प्रेक्षकांना म्हणजे ही मालिका प्रेक्षकांच्या मनात चिरतरून राहणारच आहे तशी.
हो. <laughs> हो. हो हो हो.
सो काय वाटतंय की अजून ह्याचा सिक्वल निघाला किंवा काय निघाला तर?
आवडेल आवडेल ॲक्च्युली आम्हाला, कारण चॅनललाही खूप प्रिय आहे ही मालिका, त्यांच्या जवळची आहे. सगळ्याच मालिका जवळची आहेत त्यांच्या, पण ही त्यांच्या अजून जास्त आणि खास जवळची आहे. आणि महेश कोठारे सर सुद्धा म्हणाले की अरे आपण याचा आणखी एक सीझन आणूयात. सो कदाचित जर असं झालं तर मजा येईल आम्हाला पण. <laughs>
भक्तीताई?
येस.
येस.
ताई, तू काय सांगशील, कारण या जंगलामध्ये किंवा इथे हे जे आता आपण उभं आहोत तिथे डे नाईट शूट लागलेले आहेत, वेगवेगळे कारस्थान घडताना इथे शूट झालेले आहेत.
हो. हो.
सो ते किती मिस करत होतीस आणि आज आपण इथे इंटरव्ह्यू करतोय, सो असं वाटतंय का एखादा सीन होऊन जायला पाहिजे आता काही असं?
हो, एखादा सीन तर व्हायलाच पाहिजे. आम्ही या झाडाच्या मागे लपून, जंगलामध्ये फिरून खूप काही काही कारस्थानं केलीत. आम्ही आमचं म्हणजे आम्हाला मारलं तेव्हा इथेच मारलेलं होतं.
हो हो.
आणि काल आम्ही इथे शूट करतो तेव्हा तीच आठवण एक होती की माझं हां, हां, मी या झाडाला बांधलं होतं मला, मी अशी मेले होते. कारण मरतानाचा माझा इतका कॉमेडी सीन झाला होता तो की मला मरताच येत नव्हतं. तिकडे आता आमचं शूटिंग चालू आहे अजून, त्यामुळे सायलेन्स सायलेन्स करतात. पण आता हळू आवाजात कसं बोलणार मॅडम? ते बघा.
ओके. बरं, आता वर्षाचा शेवटसुद्धा आहे आणि मालिकेचा शेवटसुद्धा आहे.
पण तेच गोष्ट आठवली.
तुमचे असे काही नवीन प्रोजेक्ट आहेत का किंवा असं काही प्लॅनिंग आहे का नवीन वर्षात नवीन काही करायचं आहे, काय सांगाल?
प्लॅनिंग तर खूप आहेत. आता आमचं कसं झालं आहे, आता आम्ही आमची मैत्रीण गिरिजा, आमचे सगळे म्हणजे आता जयदीप, मंदार हे सगळे आत्ता फ्री झालेत. सो आम्ही आधीच फ्री झालो होतो. पण आता आमचं प्लॅनिंग चाललं आहे कुठेतरी बाहेर फिरायला जाऊयात, कारण गिरिजाला अजिबातच वेळ नसायचा. सो ते सध्या आमचं प्लॅनिंग आहे. आणि बघू आता जसे प्रोजेक्ट्स येतील तसे कळतीलच तुम्हाला सगळ्यांना.
Yes, yes, yes. Actually या वर्षात ॲक्च्युली मला मुलगी झाली, म्हणजेच राही आली माझ्या आयुष्यात. त्याच्यामुळे थोडंसं मला काम घेता नाही आलं. काही ठिकाणी आले होते प्रोजेक्ट, ते स्वीकारता नाही आले आणि काही ठिकाणी खूप आवडलं होतं ते ते झालं नाही. सो आता नवीन वर्ष येतं आहे तर जोमात सुरू करणार नक्कीच काम आणि बघू, खूप छान काहीतरी प्लॅनिंग्स असतील आमचे, त्या माध्यमातून समोर येऊ आम्ही.
नक्कीच. आणि नक्कीच. आणि पुन्हा पुन्हा ही जोडीसुद्धा प्रेक्षकांना पाहायला आवडेल, कारण तुमची केमिस्ट्री खरंच ते बोलतात ना की कधीही न विसरण्यासारखी जोडी आहे.
येस,
सो नक्कीच आवडेल. Thank you so much आमच्याशी.
me यूट्यूबवरती आमचे काही एपिसोड्स कधी मध्ये दिसतात तेव्हा आमचे सीन मी इतके आत्ता एन्जॉय करत असते ऑडियन्स म्हणून, तर असं वाटतं की यार का संपलं इतक्या लवकर, अजून पाहिजे होतं.
येस.
नक्कीच. Thank you so much.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.